आता डिझेल ते टाकून आपण आता विडर हे सुरू केलेलं आहे. आपली वखरणी ही चालू झालेली आहे. तर हे काल आपण तुरीच्या अलीकडं एवढं घेतलं होतं, ते तिथं लिंब आहे. नंतर आपण आता थोड्या वेळा आपलं विडर हे चालून नंतर थोड्या वेळाने त्या लिंबाखाली आपण सावलीसाठी गार होण्यासाठी लावणार आहोत. आता जेवढी होईल तेवढी घेऊ. त्या लिंबाच्या थोडं पलीकडं आपलं अजून शेत आहे. आज एखाद्या वेळेस होणार नाही, थोडी राहील. आणि इकडं त्या लिंबाच्या अलीकडं हे जे शेत आहे ते समोर बांध आहे, तिथपर्यंत आपलं हे विडर अशी आडवी, जे जेवढं जास्त लांब अशा काकऱ्या असतील तेवढं विडरला पाळी घालण्यासाठी सोपं जातं. कारण की जवळच्या जवळ वळवायला विडर थोडं म्हणजे अवघड जातं. त्यामुळं अशा लांबच काकऱ्या जर केल्या तर विडरसाठी सोयीचं जातं. व साईडलाही वळण्यासाठी अशी 3 फूट एवढी अशी जागा लागते, जेणेकरून आपलं विडर हे आरामशीर वळण. हे बघा, आता तुम्ही पाहू शकता, हे तुम्ही पाहू शकता की एका हातानंच मी हे विडर चालवत आहे. कसल्याही प्रकारचा हातावर काहीच असा लोड येत नाही. दगड ते बांधलेले आहेत, त्यामुळं कसल्याही प्रकारचा एकाच हाताने आपण विडर ही चालू शकतो. हे पहा तुम्ही, एका हाताने फक्त ह्याला इकडं इकडं थोडंफार सरकावं लागतं जर झाडावर जात असेल तर. पण समोरचे दगड ठेवल्यामुळं कसल्याही प्रकारचा आपल्या हातावर काहीच लोड येत नाही. फक्त ह्याला यासाठी धरावं लागतं की जर ते झाडावर जात असेल तरच सरकवण्यासाठी धरायचं. बाकी हे एकदम लेवल झालेले आहे. हे बघा तुम्ही, दोन्ही हात जरी सोडले आपण विडरचे तरीही याला हे सहज चालू शकतं. आता आपण जेवढं होईल तेवढं थोड्या वेळात पाळी घेणार आहोत व नंतर त्या लिंबाच्या झाडाखाली आपलं विडर सावलीला लावणार आहोत. आपण हे लिंबाखाली विडर घेऊन जात आहोत आपल्या सावलीला लावण्यासाठी.
हे इथं आता आपण सोडून देऊ. आता दुपारून नंतर थोड्या वेळाने याला चालू करू, आपण जाऊ. धन्यवाद.